महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पहलगाम येथे झालेला दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधले संबंध आता तणावाचे झालेत आणि काही दिवसांमध्येच युद्ध होईल अशी परिस्थिती आहे असं सांगितलं जातंय. अशा चर्चा माध्यमांमध्ये येत आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी लेफ्टनंट कर्नल सतीश ढगे सर आहेत. सर, ही जी काही चर्चा सुरू आहे, हे जे काही युद्ध होईल अशी सांगितलं जात आहे, तर खरंच असं होणार आहे का आणि झालं तर कधीपर्यंत होईल?
नक्कीच निर्णायक भूमिका, निर्णायक लष्करी कारवाई ही भारताकडून व्हावी अशा प्रकारची जनमानसाची जी आहे भावना त्या ठिकाणी आणि त्याच प्रकारे राजकीय नेतृत्वानं सुद्धा जे आहे तशाच प्रकारची भाषा बोललेली आहे. फुल फ्लेज वॉर होईल का प्रश्नार्थक चिन्ह आहे, पण नक्कीच लष्करी कारवाई होईल आणि त्या लष्करी कारवाईच्या माध्यमातून जे मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह आहेत ते मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह आपण साध्य करण्याचा प्रयत्न करू. मग मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह कुठले आहेत? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाक पुरस्कृत दहशतवाद आहे, त्याला जर थांबवायचं असेल तर वेगवेगळ्या प्रकारचे जे टेररिस्ट लॉन्चिंग पॅड जे आहेत त्याला आपल्याला उद्ध्वस्त करणं भाग आहे. फक्त तेवढं करून चालणार नाही. या पाक पुरस्कृत दहशतवादाच्या दहशतवादी संघटनांचे जे आका आहेत, कमांडर आहेत, त्यांना आपल्याला टार्गेट करणं भाग आहे. आणि अल्टिमेटली एंड पॉइंट हा त्या ठिकाणी असावा की मुळात या प्रश्नाची जड आणि जे दहशतवाद भारतामध्ये पसरवत आहेत त्याचा मुख्य बेस जो आहे तो पाक ऑक्युपाईड काश्मीर आहे. मग या पाकव्याप्त काश्मीरालाच जर भारतामध्ये सम्मिलित आपण करून घेतलं तर एकदाचा हा प्रश्नच त्या ठिकाणी संपेल. म्हणून लॉंग टर्म गोलमध्ये ती सुद्धा एक गोष्ट असावी. आणि हे जर आपल्याला सगळं हासिल करायचं असेल तर माझ्या मते फुल फ्लेज वॉर जरी झालं नाही तरी शॉर्ट स्विफ्ट लिमिटेड स्ट्राईक हे भारतातर्फे त्या ठिकाणी केले जातील. पण पाकिस्तानची तयारी पाहता पाकिस्तान सुद्धा रिटॅलिएट करेल आणि मग पाकिस्ताननं जर रिटॅलिएट केलं तर त्याच्यानंतर हे एस्केलेटरी लॅडर म्हणजेच ही वाढ कशी होत जाईल आणि अल्टिमेटली यामधून युद्धाचा भडका उडेल का हा येणारा काळच त्या ठिकाणी सांगेल. भारताचा प्रश्न हा डायरेक्टली फक्त पाकिस्तान विरुद्ध नाहीच आहे. भारताचा प्रश्न हा दहशतवादाशी संबंधित आहे, पण या दहशतवादाला खातपाणी घालणारे हे पाकिस्तानमध्ये आहेत. या दहशतवादाशी संबंधित ISI आणि पाकिस्तानच्या लष्कराचा सुद्धा समावेश आहे. आणि म्हणूनच हे सगळं गणित हे कुठेतरी पाकच्या ISI, पाकच्या लष्कराशी संबंधित जे आहे येऊन थांबतं. म्हणून याची भविष्यामधली जी आहे एक प्रकारे जे आहे प्रोग्रेस कसा असेल, मार्गाक्रमण कसं होईल हे येणारा काळच ठरेल. पण मला वाटतं की आज घडीला तरी शॉर्ट लिमिटेड स्ट्राईक हे नक्कीच भारतातर्फे केले जातील आणि भारताच्या हद्दीतून पाकिस्तानच्या हद्दीमध्ये अशा प्रकारचे काही ड्रोन स्ट्राईक्सही असू शकतील किंवा काही एअर स्ट्राईक सुद्धा होऊ शकतील.
पहलगामचा हल्ला होऊन आता बरेच काही दिवस लोटले, तर राजकीय पटलावर बघायचं झालं तर सर्वच राजकीय शक्ती एकत्र आल्यात भारतातल्या आणि जे काही केंद्र सरकार जो निर्णय घेईल त्याला पाठिंबा दर्शवला जातोय. तर या आता सध्या मोदींच्या उपस्थितीमध्ये आता बैठका पण सुरू आहेत, तर काय रणनीती असू शकते आणि कशा पद्धतीने पुढचे पावलं असू शकतात?
होल ऑफ नेशन अप्रोच आपण ज्याला म्हणतो, म्हणजे सगळ्याच पद्धतीने जे आहे पाकिस्तानवर जबरदस्त दबाव आपण निर्माण करतोय. आर्थिक निर्बंधाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं आपण काही महत्त्वाचे निर्णय घेतले, राजनैतिक निर्बंधाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं आपण काही महत्त्वाचे निर्णय घेतले, डिजिटल स्ट्राईकच्या माध्यमातून एक प्रकारे इन्फॉर्मेशन वॉरफेअर म्हणजेच पाकिस्तानमधले असे काही जे युट्यूब चॅनल होते जे भारत विरोधी भूमिका घेत होते त्यांना बंदी घालण्याचा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतला. आंतरराष्ट्रीय डिप्लोमॅटिक एक्सचेंजच्या माध्यमातून आपण पाकिस्तानवर दबाव निर्माण करतोय. अशा प्रकारचे नॉन कायनेटिक ॲक्शन आपण घेतलेले आहेत. इंडस वॉटर ट्रिटीला सुद्धा आपण स्थगित करण्याचा निर्णय घेतला आणि याच्या दुसऱ्या बाजूला कायनेटिक ऑपरेशन म्हणजेच मिलिटरी ॲक्शन हे येणाऱ्या काळात होतील अशा प्रकारची अपेक्षा आहे. शॉर्ट स्विफ्ट मिलिटरी स्ट्राईक त्या ठिकाणी होऊ शकतात. ड्रोन वॉरफेअरच्या माध्यमातून आपण अचूक असे प्रिसाईज टार्गेट करून या दहशतवाद्यांच्या वेगवेगळ्या स्थानाला आपण उद्ध्वस्त करू शकतो. त्यांच्या आकांना जे आहे आपण एक प्रकारे जे आहे नेस्तनाबूत करू शकतो आणि मुळात पाक पुरस्कृत दहशतवादाला थांबवण्याचा प्रयत्न हा आपण येणाऱ्या काळामध्ये नक्कीच करू शकतो. केव्हा होईल हा सरप्राईज फॅक्टर आता महत्वाचा असणार आहे, डिसेप्शन फॅक्टर महत्वाचा असणार आहे. म्हणून आता दोन्ही बाजूची जी आहे तयारी असताना एक प्रकारे जे आहे सेक्युरिटी अलर्ट किंवा एक प्रकारे जे आहे हाय सिक्युरिटी मोडवर दोन्ही देश त्या ठिकाणी असताना सरप्राईज फॅक्टर महत्वाचा असल्यामुळे ते हल्ले केव्हा होणार आणि कशा प्रकारे होणार हे आर्म्ड फोर्सेस त्या ठिकाणी ठरवेल. म्हणून घाई गडबड करण्याची काही गरज नाही. जे आपण करणार आहे ते दूरचा विचार करून आणि सर्वात महत्वाचं जे मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह आपल्याला साध्य करायचे आहेत त्याच अनुषंगानं ही सगळी कारवाई करणं आवश्यक आहे. म्हणून सामान्य माणसाच्या मनामध्ये जे आहे की केव्हा हल्ले होतात, का त्या ठिकाणी दिरंगाई होते, दिरंगाई होत नाहीये. 2016, 2019चाही जर आपण उदाहरण घेतलं तर साधारणतः 11 दिवस, 18 दिवसाच्या कालावधीनंतर आपण तो हल्ला किंवा तशा प्रकारची निर्णायक ॲक्शन आपण घेतली होती. आता हार्डली 7 ते 8 दिवस झालेले आहेत. आर्म फोर्सेसकडे जे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे मिलिटरी ऑप्शन्स आहेत, पण बदलणारी परिस्थिती लक्षात घेता आपल्याला या सगळ्या गोष्टींचा एकत्रित विचार करूनच पुढची मिलिटरी स्ट्रॅटेजी डिसाईड करावी लागणार आहे.
युद्धाची चर्चा होत असताना आता बऱ्याचदा माध्यमांवर येते की एवढे शस्त्र आहे त्यांच्याकडे, एवढं सगळे यंत्रसामग्री आहे. मात्र अशा परिस्थितीमध्ये पाकिस्तानमध्ये आता एक सूचना करण्यात आली की जे काही नागरिक आहेत ते मोबाईल वापरतात तर त्यांनी दिवसभरातून एक वेळेस तो मोबाईल म्हणजे रिस्टार्ट केला पाहिजे. तर यामागचं काय कारण असू शकतं?
खरं म्हटलं तर 21व्या शतकातली युद्ध जी आहेत ती 7 डोमेन्स ऑफ वॉरफेअरमध्ये असणार आहेत. पारंपरिक युद्ध आपण जे म्हणतो जमिनीवर होणारं नेव्हीच्या माध्यमातून किंवा एअरफोर्स, याच्या पलीकडे जे आहे युद्धाची व्याप्ती त्या ठिकाणी गेलेली आहे आणि यामध्ये रोल येतो सायबर वॉरफेअरचा, यामध्ये रोल येतो इलेक्ट्रॉनिक वॉरफेअरचा, यामध्ये रोल येतो स्पेस वॉरफेअरचा. मग या अनुषंगानं सुद्धा भारत, पाकिस्तान आणि जर चीन त्यामध्ये आला तर हे बाकीचे डोमेन्स ऑफ वॉरफेअर सुद्धा एक्सपोज त्या ठिकाणी होऊ शकतात आणि त्या अनुषंगानं सायबर वॉरफेअर आणि इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर अत्यंत महत्वाचं आहे. याचं महत्व जर समजायचं असेल तर इस्रायलचं रिसेंट एक्झाम्पल आपल्याला त्या ठिकाणी घेता येईल. शेकडो किलोमीटर दूर असणाऱ्या मोसादनं, इस्रायलनं लेबननच्या हद्दीमध्ये जे हिजबुल्लाचे दहशतवादी होते, ज्यांच्या कमरेला जे पेजर लावलेले होते, एकाच वेळेस या पेजरमध्ये ब्लास्ट करण्यामध्ये इस्रायलचं मोसाद त्या ठिकाणी यशस्वी झालं होतं. आणि हा जो आहे शेकडो किलोमीटर दूर राहून इस्रायलच्या मोसादनं हिजबुल्लाच्या टेररिस्टला जे टार्गेट केलं हे म्हणजे इलेक्ट्रॉनिक वॉरफेअरचं उदाहरण. अशाच प्रकारे भारत सुद्धा पाकिस्तान विरुद्ध इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर आणि सायबर वॉरफेअरचा वापर करून एक प्रकारे त्यांची जी कम्युनिकेशन सिस्टम आहे, टेलिकम्युनिकेशन, संदेशवहन, त्याला जे आहे ब्रेक करण्याचा प्रयत्न करू शकतो. मुळात वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन्स आहेत. DDoS attack म्हणजे काय? Distributed denial of service attack. एक प्रकारच्या अशा मालवेअरच्या माध्यमातून आपण पाकिस्तानच्या नेटवर्कमध्ये सायबर वॉरफेअरच्या माध्यमातून हे घुसवलं तर तिथल्या मोबाईलमध्ये, रडार सिस्टमवर, टेलिकम्युनिकेशन सिस्टममध्ये, इंटरनेट नेटवर्कमध्ये याचा जो आहे मोठ्या प्रमाणावर आपण शिरकाव करू शकतो. यामुळे तिथे नेटवर्क ओव्हरलोड होईल आणि नेटवर्क ओव्हरलोड झाल्यामुळे त्यांची स्पीड ही कमी होईल आणि अल्टिमेटली ती संपूर्ण सिस्टम जी आहे ती क्रॅश होईल. आणि जर ती सिस्टम क्रॅश झाली तर पाकिस्तानच्या लष्कराला, पाकिस्तानच्या लोकांना एक दुसऱ्यांशी कम्युनिकेट करणं टेलिकम्युनिकेशन सर्व्हिसच्या माध्यमातून ते करणं शक्य होणार नाही आणि त्यामुळेच हे सगळं जे आहे अत्यंत महत्वाचं ठरणार आहे. हे जर टाळायचं असेल तर तिथले काही विश्लेषक सांगतायत की 24 तासामध्ये कमीत कमी एकदा तरी तिथल्या लोकांनी, पाकिस्तानच्या जनतेनं मोबाईल बंद करावा. मोबाईल बंद केल्यामुळे काय होईल? अशा प्रकारचा DDoS attack जरी झाला आणि नेटवर्कवर ओव्हरलोड त्या ठिकाणी आला तर मोबाईल बंद केल्यामुळे आता भारताच्या सायबर युनिटनं असा जर हल्ला त्या ठिकाणी करायचा असेल तर त्यांना पुन्हा पहिल्यापासून ही सगळी जी आहे सुरुवात करावी लागणार आहे आणि एक प्रकारे त्याच्यापासून पाकिस्तानच्या नेटवर्कवर, पाकिस्तानच्या टेलिकम्युनिकेशन सिस्टमवर नेटवर्क ओव्हरलोड येणार नाही. म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे की दिवसातून एकदा तरी त्यांनी मोबाईल त्या ठिकाणी बंद करावा. हे जरी केलं तरी हे फक्त टेम्पररी मेजर असणार आहे. हा फक्त एक वे, एक मोडॅलिटी आपण सांगितलेली आहे सायबर वॉरफेअरची. इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर आणि सायबर वॉरफेअरच्या अनुषंगानं अशा शेकडो वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धती भारताच्या हातामध्ये त्या ठिकाणी आहेत आणि पाकिस्तानला जेरीस आणण्यासाठी या टेक्नॉलॉजीचा, तंत्रज्ञानाचा सुद्धा येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर भारत वापर करू शकतो.
या युद्धाच्या पार्श्वभूमीवर सीमा भागातील जे काही लोक आहेत त्यांना 2 महिन्याचा साहित्य जमा करण्याच्या सूचना देण्यात आल्या. तर जे काही इतर भारतातले जे काही सामान्य नागरिक आहेत त्यांच्या मनात प्रश्न पडतोय की जर अशी परिस्थिती निर्माण झाली, युद्ध सुरू झालं तर आम्ही काय काळजी घेतली पाहिजे किंवा आमच्यावर अशी काही वेळ येऊ शकते का? तर त्याच्या बाबतीत काय सांगाल?
नक्कीच युद्ध झाल्यानंतर ते कुठल्या दिशेनं जाईल आणि त्याचं एस्केलेशन कसं होईल हे कोणीच त्या ठिकाणी सांगू शकत नाही. म्हणून सगळ्याच अँगलनं तयारी करणं आवश्यक आहे. आणि त्यातल्या त्यात जे LOCच्या अक्रॉस जे विलेजेस आहेत त्या ठिकाणची जनता ही गरीब आहे, त्या ठिकाणची जनता ही शेती त्या ठिकाणी करते. भारत पाकिस्तान यांच्यामध्ये होणाऱ्या शेलिंग किंवा यांच्यामध्ये होणाऱ्या क्रॉस फायरिंगमध्ये या जनतेचं अतोनात त्या ठिकाणी नुकसान होतं. ज्या प्रकारचं एस्केलेशन झालेलं आहे, ज्या प्रकारे भारताची तयारी आहे, ज्या प्रकारे आपले बरेचसे युनिट्स हे LOCवर तैनात त्या ठिकाणी झालेले आहेत आणि त्याच्या विपरीत पाकिस्ताननं सुद्धा मोठ्या प्रमाणावर त्यांच्या 2 डिव्हिजन, ज्यामध्ये एक आर्मर डिव्हिजन ही भारताच्या अक्रॉस LOCवर त्या ठिकाणी आणून ठेवलेली आहे, रडार युनिट्स हे अक्रॉस LOC त्यांनी आणून ठेवलेले आहेत. आणि असं दिसतंय की जर ही सगळी परिस्थिती अशीच राहिली तर युद्धाचा भडका त्या ठिकाणी उडू शकतो आणि युद्धाचा भडका जर उडाला तर या बाउंड्रीच्या अक्रॉस असणारे जे विलेजेस आहेत आणि त्या ठिकाणी असणारे जे लोक आहेत त्यांच्यावरही विपरीत परिणाम होऊ शकतो. म्हणूनच अर्ली हार्वेस्टिंग म्हणजे जे आहेत ते पीक काढणी त्या ठिकाणी करतायत, त्याचबरोबर रिझर्व्ह साठवून ठेवतायत, कारण हे युद्ध जर त्या ठिकाणी सुरू झालं तर काही आठवडे तरी ते युद्ध चालेल आणि त्या अनुषंगानं त्यांची उपासमार होऊ नये, त्यांच्यावर विपरीत परिणाम होऊ नये म्हणून बंकरची साफसफाई करणं असो, सेफ ठिकाणी त्या ठिकाणी जाणं असो किंवा अन्नधान्याची साठवणूक करून ठेवणं असो, अशा प्रकारचे मेजर्स हे तिथली जनता घेताना आपल्याला दिसत आहेत.
पण इतर सामान्य जी जनता आहे, समजा जे इतर भागामध्ये राहतात, जसं महाराष्ट्रातली लोक आहेत, तर त्यांना असा प्रश्न पडतोय की आपण काही काळजी घेतली पाहिजे का, आपल्याला तशी काही काळजी घेण्याची आवश्यकता आहे?
खरोखरच जर युद्ध झालं आणि जे फुल फ्लेज वॉर त्या ठिकाणी झालं आणि त्या वॉरच्या अनुषंगानं कशा कशा प्रकारे ते युद्ध पुढे जातं यावर बऱ्याच काही गोष्टी ज्या आहेत त्या निर्धारित राहणार आहेत. जर भारतानं तो निर्णय घेतला आणि आंतरराष्ट्रीय दबाव, मुख्यतः अमेरिकेसारखं राष्ट्र असेल, युरोपियन राष्ट्र असेल, त्यांनी ते युद्ध थांबवायला सांगितलं पण भारतानं जे आहे ते ऐकलं नाही तर भारताविरुद्ध जे आहे वेगवेगळ्या प्रकारचे आर्थिक निर्बंध लागण्याची सुद्धा शक्यता आहे आणि मग तशा प्रकारचे आर्थिक निर्बंध लागले तर महागाई ही मोठ्या प्रमाणावर भारतामध्ये वाढू शकते. मग त्यासाठी आपल्याला तयारी करणं जे आहे एक प्रकारे भारताच्या अर्थव्यवस्थेला फुल प्रूफ करून ठेवणं आणि इंडिव्हिज्युअल लेवलवर सुद्धा जे आहे तशा प्रकारचा विचार करून आपलं इन्व्हेस्टमेंट म्हणा किंवा भविष्याची जी आहे आपली आर्थिक रणनीती तयार करून ठेवणं हे या ठिकाणी आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही अण्वस्त्रधारी देश आहेत. आज घडीला दोघांमध्ये अण्वस्त्र युद्ध झालं नसलं आणि भविष्यामध्ये सुद्धा मला अण्वस्त्र युद्ध होण्याची शक्यता खूप कमी वाटते, पण ती पॉसिबिलिटी अजूनही त्या ठिकाणी आहे. आणि जर पाकिस्ताननं खरोखरच तसा निर्णय घेतला आणि अण्वस्त्र युद्ध सुरू करण्यामध्ये तो जर यशस्वी झाला तर तो बेचिराखच होणार आहे. पण एखाद्या अण्वस्त्र युद्धाच्या या सगळ्या कारवाईमध्ये जर एखादं न्यूक्लिअर वेपन फायर केलं तर नक्कीच माझ्या मते भारतातली जी महत्वाची शहरं आहेत ज्यामध्ये मेट्रो सिटीजचा तर समावेश असेलच, दिल्लीसारखं, मुंबईसारखं, चेन्नई, त्याचबरोबर कोलकातासारखं शहर असेलच, पण पुण्यासारखं सुद्धा एक महत्वाचं सेंटर टार्गेट करण्याची क्षमता पाकिस्तानकडे त्या ठिकाणी आहे. म्हणून महाराष्ट्राच्या अनुषंगानं पुणे असेल, मुंबई असेल, कारण मुंबई जे आर्थिक राजधानी आहे त्याला टार्गेट करण्याचा सुद्धा प्रयत्न हा पाकिस्तानद्वारे होऊ शकतो. आणि जर खरोखरच अशा प्रकारे एअर स्ट्राईकच्या माध्यमातून किंवा न्यूक्लिअर वेपन्सच्या माध्यमातून तो जर हल्ला त्या ठिकाणी झाला तर नक्कीच मोठ्या प्रमाणावर जे आहे हानी होईल, उद्ध्वस्त हा सगळा परिसर त्या ठिकाणी होईल आणि त्याचे जे आहेत येणाऱ्या कित्येक काळासाठी विपरीत परिणाम आपल्यावर दिसतील. पण ही फक्त मला थिओरॉटिकल पॉसिबिलिटीज वाटते, कारण भारताकडे तगडं असं सर्व्हिलन्स सिस्टम आहे, भारताकडे S-400 सारखी मिसाईल डिफेन्स सिस्टम आहे, भारताकडे जी पाकिस्तानकडे नाही अशा प्रकारची न्यूक्लिअर तिकडी आहे, म्हणजे हवाई मार्गानं, जमिनीतून आणि त्याचबरोबर समुद्री मार्गाने सुद्धा न्यूक्लिअर वेपन्स पाकिस्तान विरुद्ध दागण्याची पूर्ण क्षमता भारताकडे आहे. म्हणून पाकिस्ताननं असं दुस्साहस करण्याच्या अगोदरच भारत जो आहे त्यांच्यावर अटॅक करेल, भारत जे आहे त्यांना त्याच्यापासून परावृत्त करेल, अशा प्रकारची सामरिक क्षमता नक्कीच भारताकडे आहे.
शेवटचा प्रश्न आहे की पाकिस्तानमधले जे काही सैन्य आहेत त्यातील अनेक जे काही सैनिक आहेत ते स्वतः राजीनामा देत आहेत.
अशा परिस्थितीमध्ये युद्धाची चर्चा होत असताना ते राजीनामा देत आहेत आणि ह्या ज्या सगळ्या हालचाली होत आहेत, तर त्याचा परिणाम पाकिस्तानवर, त्यांच्या मनुष्यबळावर कसा होऊ शकतो, त्यांच्या युद्धाच्या याच्यावर कसा होऊ शकतो?
खरं म्हटलं तर भारताचं सैन्य दल आणि पाकिस्तानचं सैन्य दल यामधला सर्वात एक महत्त्वाचा फरक म्हणजे भारताचं सैन्य दल हे प्रोफेशनल आहे. भारताचं सैन्य दलासाठी सर्वोच्च त्यांच्यासाठी देशहित आहे. त्यानंतर भारताच्या सैन्य दलातल्या अधिकाऱ्यांसाठी ज्यांना ते कमांड करतात त्या सैनिकांचं हित हे त्यांचं दुसरं हित असतं आणि सगळ्यात शेवटी स्वतःविषयी ते विचार करतात. याच्या विपरीत जर पाकिस्तानकडे जर आपण पाहिलं आणि ऑलमोस्ट मागच्या 7 ते 8 दशकांचा जर आपण अनुभव त्या ठिकाणी पाहिला तर पाकिस्तानचे लष्करी अधिकारी, त्यातल्या त्यात जे सिनियर जनरल ऑफिसर आहेत ते प्रचंड भ्रष्टाचारी आहेत. प्रचंड प्रमाणामध्ये त्यांनी माया त्या ठिकाणी कमवलेली आहे. त्यांचे जे जुने जनरल आहेत त्यांना पिझ्झा जनरल म्हणतात, कारण भ्रष्टाचाराच्या माध्यमातून त्यांनी जे पैसे कमावले त्यातून अमेरिका असो, युनायटेड किंगडम असो, युरोपियन राष्ट्र असो, तिथे मोठ्या प्रमाणावर त्यांनी संपत्ती खरेदी केलेली आहे. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट, पाकिस्तानच्या लष्करामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आहे. दुसरी गोष्ट, ते प्रोफेशनली कॉम्पिटंट नाहीत. फक्त आणि फक्त स्वतःचा स्वार्थ त्या ठिकाणी बघतात आणि त्याच्या अनुषंगानं त्यांच्या देशाचं हित, त्याचबरोबर त्यांच्या सैनिकांचं हित याच्याविषयी ते दूरदूरपणे विचार त्या ठिकाणी करत नाही. आणि याच गोष्टींचा एकत्रित परिणाम म्हणजे खऱ्या अर्थानं कुठल्याही देशाच्या सैनिकांना ज्यावेळेस देश संकटामध्ये आहे, ज्यावेळेस देशावर परकीय आक्रमण होण्याची शक्यता आहे, त्या ठिकाणी जे आहे खंबीरपणे उभं राहणं हे त्यांचं पहिलं कर्तव्य असतं. पण पाकिस्तानचं उदाहरण पहा, ज्यावेळेस त्यांना दिसतंय की आपल्यावर आक्रमण होणार आहे, आपण जे आहे अडचणीमध्ये सापडणार आहेत, त्यावेळेस आपल्या देशासाठी ते उभे राहताना दिसत नाही, तर त्यावेळेस ते पळून जात आहेत, राजीनामा देत आहेत. आणि असे जे आहेत साधारणतः 5000 पाकिस्तानच्या सैनिकांनी राजीनामा दिलेला आहे, प्री मॅच्युअर रिटायरमेंट घेतलेली आहे या काळामध्ये. अशा प्रकारचा डेटा आपल्यासमोर त्या ठिकाणी येतो. एकूणच यामुळे स्पष्टपणे दिसतंय की पाकिस्तानचं सैन्य हे प्रोफेशनली कॉम्पिटंट नाहीये आणि त्याचबरोबर पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांनी सुद्धा पाकिस्तानच्या लष्कराला नेहमीच कसं एक प्रकारे जे आहे दुय्यम वागणूक दिली आणि त्यामुळे ज्यावेळेस पाकिस्तान एक देश म्हणून त्यांची गरज आहे त्यावेळेस सगळेच पाकिस्तानचे सैनिक त्या ठिकाणी उभा राहताना आपल्याला दिसत नाही. दुसरी गोष्ट, पाकिस्तानच्या अधिकाऱ्यांमध्ये सुद्धा जे आहे गटातटाचं राजकारण त्या ठिकाणी आहे. पाकिस्तानच्या ISIचे प्रमुख एका ठिकाणी असतात तर पाकिस्तानचे लष्कर प्रमुख एका ठिकाणी असतात. असे वेळोवेळी उदाहरणं आपल्या समोर आलेली आहे. इम्रान खान ज्यावेळेस प्रधानमंत्री होते त्यावेळेस ISIचे प्रमुख आणि पाकिस्तानचे लष्कर प्रमुख यांच्यामध्ये बिलकुल पटत नव्हतं. अशा प्रकारची सुद्धा माहिती किंवा अशा प्रकारचे सुद्धा किस्से हे पाकिस्तानमध्ये झालेले. एकूणच पाकिस्तानचं लष्कर हे प्रोफेशनली इनकॉम्पिटंट आहे. पाकिस्तानच्या लष्कराला देशप्रेमाशिवाय किंवा देशप्रेमाच्या ऐवजी त्यांचा स्वतःचा स्वार्थ, पैसा हा जास्त त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच हे राजीनामा सत्र आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय.
नक्कीच. तर हे होते लेफ्टनंट कर्नल सतीश ढगे सर. यांनी सांगितलं की युद्धाची परिस्थिती कशी आहे, युद्धाच्या संदर्भात भारताची रणनीती काय असू शकते आणि कोणत्या पद्धतीने हल्ले होऊ शकतात या संदर्भात त्यांनी सांगितलं आणि सर्वसामान्यांच्या मनात जे काही प्रश्न होते त्याचे देखील त्यांनी उत्तरे दिली. सुशील राऊत, महाराष्ट्र टाइम्स, छत्रपती संभाजीनगर.